Jain social group federation Maharashtra region आणि इनाली फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत शिबिरात तब्बल ८१ दिव्यांगांना इलेक्ट्रॉनिक कृत्रिम हात बसवण्यात आले. या उपक्रमामुळे अनेकांच्या आयुष्यात पुन्हा स्वावलंबनाची आशा निर्माण झाली असून लाभार्थींच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसत होता. या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी पालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, मंदिराचे ट्रस्टी कन्नूभाई शहा, गौतम छाजेड, उमेश कर्णावत आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक चेतन सुराणा यांनी केले, तर सूत्रसंचालन भव्य शहा व पिंकी कवाड यांनी केले, तर परिमल भंडारी यांनी आभार मानले. या शिबिरासाठी कैलास कोठारी, देवेंद्र बिराजदार, सोनिया संकवेश्वर, CA Amit Joshi, Abhijit Shah, Sanjay Porwal, Ajay Gandhi व दिनेश जैन यांनी परिश्रम घेतले.